नमस्ते मुलांनो, My scholar point या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. स्कॉलरशिपची पण परीक्षा जवळ येत आहे. आठवी स्कॉलरशिपचे गणित किंवा पाचवीच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेमधले जे काही गणित आहेत ते पण काही कठीण गणितावरचे गड व्हिडिओ आपण पाहणार आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे आठवी स्कॉलरशिपसाठी जे काही कठीण प्रकरण आहे ती म्हणजे इष्टिका चितीचं घनफळ आणि पृष्ठफळ, हेच प्रकरण नवोदयच्या परीक्षेमध्ये सुद्धा ह्याच्यावर आधारित काही कठीण प्रश्न येतात. पण त्यावरचे काही आपण महत्त्वाची उदाहरणे या ठिकाणी पाहणार आहोत. चला पहिलं उदाहरण बघू आपण. तीन सेंटीमीटर लांबीचे तीन सोन्याचे घन वितळून त्यापासून एक इष्टिका चिती तयार केली. या इष्टिका चितीच्या तळाचे क्षेत्रफळ सत्तावीस चौरस सेंटीमीटर असल्यास इष्टिका चितीची उंची किती? पहा, तीन सोन्याचे घन वितळलेले आहेत म्हणजे एक लक्षात घ्यायचं, सोन्याच्या घनाचं घनफळ, एका घनाचं घनफळ म्हणजेच आपण त्याचं घनाचं घनफळ काढून घेऊ आणि तीन घनाचं घनफळ काढून घेऊ. म्हणजे घनाचे घनफळ बरोबर बाजू गुणिले बाजू गुणिले बाजू म्हणजेच तीन गुणिले तीन गुणिले तीन म्हणजे तीन त्रिक नऊ, नऊ त्रिक सत्तावीस घन सेंटीमीटर. हे झालं एका घनाचं घनफळ. असे किती घन वितळलेले आहेत? तीन घन वितळलेले आहेत, म्हणून तीन घनाचे घनफळ बरोबर बरोबर सत्तावीस गुणिले तीन म्हणजे सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी घन सेंटीमीटर. आता एवढंच घनफळ ते वितळून तयार केली इष्टिका चिती म्हणजे तेवढंच घनफळ इष्टिका चितीचं सुद्धा यायला पाहिजे. मग पाय काय दिलेलं आपल्याला इष्टिका चितीची लांबी, रुंदी आणि उंची हे त्याचं क्षेत्रफळाचं सूत्र आहे. पहा, इष्टिका चितीचे घनफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची म्हणजे एल गुणिले बी गुणिले एच. आता जेवढं घनाचं घनफळ आहे तेवढंच इष्टिका चितीचं सुद्धा घनफळ येणार आहे. किती घनफळ आहे? एक्क्याऐंशी. आणि पाय लांबी आणि रुंदी माहित नाही, परंतु काय केलेलं आहे तळाचं जे क्षेत्रफळ आहे म्हणजेच लांबी गुणिले रुंदी किती दिलेली पहा सत्तावीस. म्हणजे बघा तळाचे क्षेत्रफळ बरोबर बरोबर सत्तावीस चौरस सेंटीमीटर. हे झालं तळाचं. तळाचं म्हणजे लांबी गुणिले रुंदी याचा गुणाकार आलेला आहे. बघा लांबी गुणिले रुंदीचा गुणाकार आला सत्तावीस गुणिले एच. तर एच ला सत्तावीस गुणिले मग अलीकडे आणून भागिले करू म्हणजे एक्क्याऐंशी भागिले सत्तावीस, सत्तावीस त्रिक एक्क्याऐंशी बरोबर एच. म्हणून उंची बरोबर तीन आलेले पहा म्हणजे तीन सेंटीमीटर. म्हणजे त्या इष्टिकाची तिची उंची किती झाली? तीन सेंटीमीटर ही त्याची उंची झाली. चला पुढचं उदाहरण बघा. एका घनाकृती ठोकळ्याच्या सर्व कडांची एकूण लांबी शहाण्णव सेंटीमीटर असल्यास त्याचे एकूण पृष्ठफळ व घनफळ दर्शक संख्यांमधील फरक किती? बघा सर्व कडांची लांबी दिलेली आहे एका घनाकृती ठोकळ्यांची आणि त्याचे पृष्ठफळ आणि घनफळ यांच्यातला फरक विचारला आपल्याला, म्हणजे त्याचं पृष्ठफळ काढावं लागेल, घनफळ काढावं लागेल, नंतर त्याच्यातला फरक काढावा लागेल. आणि पृष्ठफळ आणि घनफळ काढायचं म्हणल्यानंतर आपल्याला त्याची बाजू माहीत होणं गरजेचं आहे. आता बाजू माहीत नाही आपल्याला, पण काय केलेलं आहे, जेवढ्या जेवढ्या कडा आहेत त्या कडांची लांबी दिलेली शहाण्णव. तर पहा घनाला एकूण किती कडा असतात, तर घनाला एकूण बारा कडा असतात, म्हणून घनाच्या बारा कडांची बेरीज आहे बघा इथं बारा कडांची बेरीज किती आहे, शहाण्णव आहे. बारा कडा असतात आणि त्याची बेरीज केलेली आहे किती, शहाण्णव सेंटीमीटर ही बारा कडांची बेरीज आहे. मग आपण एक कडाची लांबी काढू शकतो, बाराची आहे शहाण्णव, तर मग एका कडाची लांबी किती होईल, घनाच्या कडे घनाच्या एका कडाची लांबी एका कडाची लांबी बरोबर. आता शहाण्णवला बाराने भागितले की एका कडाची लांबी येणार आहे, शहाण्णव भागिले बारा, बारा आठ शहाण्णव, म्हणजे कडाची लांबी किती येणार, आठ सेंटीमीटर. म्हणजे त्या घनाची बाजू म्हणायचं, कडाची लांबी म्हणजे त्या घनाची बाजू आली आठ सेंटीमीटर. मग आता बाजू माहीत झाल्यावर पृष्ठफळ काढायला सोपं जातंय आणि घनफळ सुद्धा काढायला सोपं जातंय. मग आपण घनाचे घनफळ काढून घेऊ. घनाचे घनफळ बरोबर, आता बाजू माहीत झाली, घनाच्या घनफळाचं सूत्र आहे बघा, बाजूचा घन, बाजूचा घन म्हणजे बाजूचा तीन वेळा गुणाकार. बाजू किती आहे, आठ आहे, म्हणून आठ गुणिले आठ गुणिले आठ म्हणजे आठचा घन, म्हणजे आठ आठ चौसष्ट गुणिले आठ, तर किती येईल घनफळ, पाचशे बारा घन सेंटीमीटर. बघा घनफळ विचारल्यानंतर घन हे एकक वापरायचं, क्षेत्रफळ किंवा पृष्ठफळ विचारलं तर हे चौरस हे एकक वापरायचं. आता घनाचे पृष्ठफळ काढून घेऊ आपण. घनाचे पृष्ठफळ बरोबर घनाचे पृष्ठफळ. आता घनाचे पृष्ठफळाचं सूत्र का बघा, घनाचा प्रत्येक पृष्ठ जो आहे तो चौरस आकृती असतो आणि असे सहा पृष्ठ असतात, म्हणजे त्याचं क्षेत्रफळ किती येईल बघा, सहा बाजूचा वर्ग. एका पृष्ठाचं क्षेत्रफळ म्हणजे चौरसाचं क्षेत्रफळ आहे बाजूचा वर्ग, असे सहा आहेत म्हणून सहा पृष्ठाचा सहा गुणिले बाजूचा वर्ग, सहा गुणिले बाजू किती त्याची आठ, आठ आठ चौसष्ट, बाजूचा वर्ग म्हणजे आठ आठ चौसष्ट, यांचा गुणाकार करू, सहा चौक चोवीस, सात चार दोन, सहा सात छत्तीस आणि दोन अडतीस, म्हणजे किती झालं तीनशे चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. बघा क्षेत्रफळ म्हटल्यानंतर किंवा पृष्ठफळ म्हटल्यानंतर चौरस एकक वापरायचं. आता याच्यातला फरक विचारला घनफळातला आणि क्षेत्र पृष्ठफळातला. बघा पृष्ठफळ ह्याची बाजू किती बघा आठ, आठ आली, मग किती झाली आठ आठ चौसष्ट गुणले केलं तर तीनशे चौऱ्याऐंशी. आता याच्यातला फरक किती, फरक म्हणल्यानंतर पाचशे बारा वजा तीनशे चौऱ्याऐंशी, आठ एकशे अठ्ठावीस. किती आला फरक? एकशे अठ्ठावीस एवढा त्या दोन्हीतला घनफळामधला आणि पृष्ठफळामधला फरक. बघा, एका घनाचे घनफळ एकशे आठ पट झाले तर घनाची बाजू किती पट केली असेल? घनाचे घनफळ एकशे आठ पट झाले तर घनाची बाजू किती पट केली असेल? आपल्याला बाजू माहिती आहे का? नाही माहिती. मग आपण काय करू, बाजू अशी घेऊ की ज्या बाजूच्या घनफळाला आपल्याला काय करावं लागेल, एकशे आठने भाग घ्यायला पाहिजे. समजा घनाची बाजू आपण चार धरलो धरू, घनाची बाजू बरोबर चार सेंटीमीटर. का धरली चार? लक्षात घ्या, का धरली चार? चार धरा किंवा दोन धरा, कारण एक लक्षात घ्यायचं, बाजू चार धरल्यानंतर त्याचं घनफळ किती येईल, त्याचं सोळा सोळा चौसष्ट येईल, हे आठने भाग जाईल असं घनफळ आलं पाहिजे, तितकी बाजू धरायची. दोनही बाजू धरू शकता. समजा चार बाजू धरली, मग त्याच्यानंतर घनफळ किती येईल, मग घनाचे घनफळ बरोबर चार बाजू असताना चार सेंटीमीटर जर बाजू आहे तर त्याचं घनफळ येणार चार चौक सोळा, सोळा चौक चौसष्ट घन सेंटीमीटर, ज्यावेळेस बाजू चार असेल त्यावेळेस. पण घनफळ चौसष्ट, पण त्याचं किती झालंय म्हटलेलं घनफळ एकशे आठ पट झाले, म्हणजे चौसष्टचं किती घनफळ झाले एकशे आठ, म्हणजे आठ आठ चौसष्ट, मग एकशे आठ म्हणजे किती झाले घनफळ आठ झाले, घनफळ आठ झाले, म्हणजे घनफळ आठ झाले म्हणल्यानंतर बाजू किती असेल, कुणाचं घन आहे आठ, तर दोनचा, बाजू किती असेल ती दोन होईल. ज्यावेळेस घनफळ आठ होईल त्यावेळेस बाजू दोन होते, म्हणजे पहिली बाजू चार होती, आता झाली दोन झाली, दोन झाली म्हणजे निमित झाली, निमी म्हणजे अर्धी, म्हणजे बघा आता बाजू किती पट झाली असेल, एक छेद दोन पट झाली असेल, कारण बाजू पहिली चार होती, आता दोन झाली, दोन झाली म्हणजे निमी झाली, निमी म्हणजे अर्धी, म्हणजेच एक छेद दोन पट झाली. आपण बाजू दोन जरी घेऊन बघितलं तर पहा, घनाची बाजू दोन घेतली, घनाची बाजू आपण दोन सेंटीमीटर घेऊ, घनाचे घनफळ किती येईल, क्षेत्रफळ नाही, घनाचे घनफळ बरोबर आठ घन सेंटीमीटर. बाजू ज्यावेळेस दोन आहे त्यावेळेस त्याचं घनफळ येणार आठ घन सेंटीमीटर. आता घनफळ एकशे आठ झाले म्हणजे बघा आठचं एकशे आठ करून घेऊ आपण, म्हणजे किती झाले एक झाले, म्हणजे किती झाले एक. मग एक घनफळ असेल त्यावेळेस त्याची बाजू किती असेल, बाजू सुद्धा त्याची किती असेल एकच असेल, कारण एकचा घन एक येतो. म्हणजे पहिली बाजू किती होती दोन होती, आता किती आली बाजू एक आली, म्हणजे किती किती केली बाजू, किती पट झाली म्हणायचं बाजू त्याची निमी झाली, निमी म्हणजे एक छेद दोन पट झाली.
बघा, ऐंशी मीटर लांब व साठ मीटर रुंद बागेभोवती अभिषेकने चौदा मिनिटात दहा फेरे पूर्ण केले, तर त्याचा धावण्याचा वेग किती? पहा, ऐंशी मीटर लांब व साठ मीटर रुंद म्हणजे आयताकृती बाग आहे, तर त्या बागेभोवती आयताकृती अशा प्रकारची बाग आहे आणि त्या बागेभोवती ज्याची लांबी ऐंशी मीटर आहे आणि रुंदी आहे साठ मीटर, या बागेभोवती त्यांनी काय केलेलं आहे, चौदा मिनिटात दहा फेरे पूर्ण केले, तर त्याचा धावण्याचा वेग किती? तर पहा, एक फेरी म्हणजे एक परिमिती, एक लक्षात घ्यायचं, म्हणजे ऐंशी मीटर एक फेरी करायची म्हणजे परिमिती, मग त्या आयताकृती आकाराची परिमिती किती येईल पहा, परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी म्हणजेच ऐंशी अधिक साठ बरोबर दोन कंसात एकशे चाळीस म्हणजेच दोन गुणिले एकशे चाळीस म्हणजेच दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी परिमिती ही झाली मीटर त्या आयताकृती जागेची. तर पाय, हे झाली परिमिती. परिमिती म्हणजे एक फेरी. अशा त्यांनी किती फेरे मारलेल्या आहेत पूर्ण? दहा फेऱ्या मारल्या. मग दहा फेरीतलं अंतर किती येईल पहा, दहा फेऱ्यातील अंतर, दहा फेऱ्यातील अंतर बरोबर दोनशे ऐंशीला दहा ने गुणल्यानंतर किती येणार, दोन हजार आठशे मीटर येणार, दोन हजार आठशे मीटर. त्यांनी ते किती मिनिटात पूर्ण केलेले आहे, तर चौदा मिनिटात पूर्ण केले. मग पा चौदा मिनिटात त्यांनी ते पूर्ण केलेले आहे. मग एका मिनिटात किती, किंवा आपण चौदा मिनिटामध्ये असं जरी मांडलं, चौदा मिनिटात त्यांनी दोन हजार आठशे मीटर पूर्ण केलेले आहे. मग तासी वेग दिलेला आहे, म्हणजे आपल्याला तासी वेग काढू आपण, तासामध्ये म्हणजे साठ मिनिटामध्ये किती अंतर करेल तो, म्हणून साठ गुणिले दोन हजार आठशे भागिले चौदा, चौदा एक चौदा दोन्ही अठ्ठावीस शून्य शून्य म्हणजे किती आले, सहा दोन्ही बारा, एकशे वीस आणि एक दोन शून्य तीन शून्य तशाच तसे, हे किती झालं, मीटर झाले. हे किती झालं, मीटर झालं. पण तासामध्ये दिलेलं असताना एक लक्ष द्यायचं, तासामध्ये दिलेलं असताना त्याचा वेग जो असतो तो किलोमीटरमध्ये असतो. किलोमीटर म्हणल्यानंतर त्याला आपण काय करावं लागेल, एक हजारनी भागावं लागेल. मीटरचं किलोमीटर करत असताना बारा हजार मीटर भागिले एक हजार बरोबर तीन शून्य कटले तीन शून्य कटले म्हणजे बारा बारा किलोमीटर पर तास पर तास अशा प्रकारे त्याचा तो धावण्याचा वेग असेल. शेवटचं गणित बघू आपण. एका इष्टिकाची तिची बाजू वीस सेंटीमीटर, तीस सेंटीमीटर व चाळीस डेसीमीटर आहे, तर त्या भांड्यात किती लिटर पाणी मावेल? आता ज्यावेळेस पाणी मावले ज्यावेळेस काढलं त्यावेळेस त्याचं घनफळ काढायचं. घनफळ काढत असताना इष्टिकाची ती आहे म्हणल्यानंतर लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची करायचं, पण एकक सारखे पाहिजेत. आता इथं बघा, इथं काय दिलेलं आहे, एक बाजू दिलेली आहे त्याच्या, एक बाजू मात्र डेसीमीटरमध्ये दिलेली आहे चाळीस डेसीमीटर. याचा आपण काय करून घेऊ, सेंटीमीटरमध्ये करून घेऊ.
कारण एकक सारखे पाहिजेत. बघा एक याचं काय करू आपण, एक डेसिमीटर बरोबर दहा सेंटीमीटर, एक डेसिमीटर बरोबर दहा सेंटीमीटर. मग म्हणल्यानंतर चाळीस डेसिमीटर म्हणजे किती, चाळीस डेसिमीटर बरोबर चाळीस गुणिले दहा म्हणजेच चारशे सेंटीमीटर. आता एकक सारखे झालेले आहेत. आता आपण त्याचं घनफळ काढून घेऊ. इष्टिका चितीचे घनफळ बरोबर एल गुणिले बी गुणिले एच म्हणजे लांबी गुणिले रुंदी गुणिले उंची. पहा याच्यामध्ये वीस, लांबी कोणती जास्त आहे, मग चारशे गुणिले बी म्हणजे तीस गुणिले वीस, यांचा गुणाकार करू आपण. चार शून्य तसेच मांडले, चार ते बारा दोन्ही चोवीस. हे काय झालं, घन सेंटीमीटर, घन सेंटीमीटर. आता आपल्याला एक लक्षात घ्यायचं की ज्यावेळेस एक हजार घन सेंटीमीटरचा एक लिटर होत असतो, मग किती लिटर पाणी बसेल, म्हणून ह्याला आपण काय करू, एक हजारने भागू आपण. एक हजार म्हणजे एक हजार घन सेंटीमीटर आपण इथं मांडून घेऊ. एक हजार घन सेंटीमीटर बरोबर एक लिटर. मग याचे लिटर काढत असताना त्याला एक हजारने भागू, म्हणजे ह्याला एक हजारने भागितल्यानंतर तीन शून्य कटले, म्हणजे किती आलं,
दोनशे ऐंशी लिटर. इथं लिहिताना चुकून दोनशे चाळीस झालेले पहा, दुरुस्त करून घ्या.
विद्यार्थ्यांनो, ज्यावेळेस तुम्हाला परीक्षेमध्ये जे काही असे इष्टिका चिती आकारावरचे किंवा घनाच्या आकारावरचे पृष्ठफळ आणि घनफळ यावरील उदाहरणं येतात, त्यावेळेस अशा नमुन्याचे उदाहरणं तुम्हाला परीक्षेत येतात. तुम्ही व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुम्हाला कुठलीच अडचण येणार नाही. त्यामुळं आपल्या मित्रमैत्रिणींना सुद्धा सांगा आणि जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि